प्रीती HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे आमच्या भाचीचं लग्न. तर आज आदल्या दिवशी आम्ही आमटी बनवणार आहोत वालाच्या शेंग्यांची. तर इथे बघा सर्व तयारी केलेली आहे. तर रेसिपी ही माझी सक्की जाऊ आहे.
नमस्कार.
तर आम्ही दोघी मिळून आज ही आमटी बनवणार आहोत. जर तुम्हाला आमची रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया.
चला आता मी टोपात तेल टाकते. आधी गॅस चालू केलेला आहे. आपण ही आमटी एक 50-60 लोकांसाठी करतोय.
तेल आपल्याला तापून द्यायचं आहे. तर इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत 2 चमचे मोहरी. मोहरी जरा तडतडून द्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर आपण टाकणार आहोत 2 चमचे जिरं. त्यानंतर 1 छोटा चमचा हिंग.
आता आपल्याला यामध्ये कांदा टाकायचा आहे. आता आमच्या इथे सगळी पाहुणी वगैरे आमची आलेली आहे, त्याच्यामुळे आम्ही आता बाहेर जेवण करतोय. कांदा चांगला परतून घेऊया. आता आपला कांदा परत शिजतोय तो परत आपण ही भाजी धुवून घेऊया. तर या वालाच्या दाणांचे शेंगांचे दाणे आहेत, आमच्या शेतातलेच आहे ते. त्याच्यासोबत शेवग्याच्या शेंगा हे पण सगळं धुवून घेणार आहोत आपण. आता आम्ही उपसून घेतोय. ते शेजारी टोमॅटो कापून घेतलेला आहे, त्यासोबत वांग, बटाट हे पाण्यात ठेवलेलं आहे, हे पण आपण काढून घेणार आहोत. असं एकत्र जेवण करायचं असलं ना तर आम्ही दोघी सोबत जेवण करतो, दोघी मिळून.
त्याच्यात आपण थोडा कढीपत्ता टाकूया.
आता थोडा कांदा शिजत आलेला आहे. आता आपण त्यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत.
हे बघा, इथे गावठी टोमॅटो आहेत, कच्चे वगैरे मिक्स आहे.
या भाज्या सगळ्या आमच्या गावठी, आमच्या शेतातल्याच आहेत.
आता आपण हळद टाकूया, त्याच्यानंतर गरम मसाला आणि हा आपला घरगुती लाल मसाला.
घरगुती मसाला. कांदा चांगला शिजलेला आहे. आता आपण वास पण मस्त सुटलेला आहे.
मस्त वास सुटला एकदम.
आता आपण ही भाजी टाकणार आहोत.
आता ही आपल्याला व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे.
पाणी आधीच नाही टाकायचं, चांगलं परतून घ्यायचं आहे
तर आपण टाकणार आहोत बटाटा आणि वांग.
आणि त्यासोबत टोमॅटो. आता आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे.
आता आपल्याला पाणी घालायचं,
आपल्याला याची आमटी बनवायची आहे मस्त चमचमीत अशी. आता आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत.
झणझणीत.
आता आपल्याला मीठ पण यासोबतच टाकायचं आहे, कारण आपण शेंगा वगैरे टाकलेले आहेत. मग उशिरा मीठ टाकलं ना तर शेंगांना मीठ लागत नाही. तर झाकण ठेवून
झाकण ठेवून त्याच्यात पाणी घ्यायचं.
एक 15-20 मिनिटांनी आपण चेक करू.
तर आपण तिकडे आता आमटी बनवायला ठेवलेली आहे. आता आपण गवार बटाटची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी पहिलं आपण तेल घालून घेणार आहोत. तेल आपलं गरम झालेलं आहे आता.
आता राई टाकतोय आपण, त्यानंतर जिरं.
माहित नाही. आता आपल्या याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. तर आज आमच्याकडे वालाच्या दाण्यांची आमटी आणि गवारीची भाजी. आता हा कांदा आपल्याला व्यवस्थित असा शिजून घ्यायचा आहे, एकदम सोनेरी कलर येईपर्यंत.
त्रास होत आहे.
कांदा आपला चांगला शिजवून घ्यायचा आहे आधी. आज आम्ही पहिल्यांदा दोघी सोबत रेसिपी बनवतोय. आज आम्ही पहिल्यांदाच कॅमेरा समोर आलेलो आहोत
दोन्ही चॅनल असं थांबा थांबा परत बोला, परत बोला, बोला, थांबा थांबा थांबा, परत बोला.
आणि दोन्ही चॅनलला, त्याच्यामुळे तुम्ही नक्की चॅनल, आम्ही दोघी पहिल्यांदा कॅमेरा समोर आलेलो आहोत आणि आम्ही दोघींची रेसिपी पण आहे चॅनल, त्याच्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा.
आणि बोला.
विजेताच रेसिपी HK recipe.
आणि HK recipe Marathi. पहिला कढीपत्ता घालून घेणार आहोत.
आपण मिरची कमी टाकलेली आहे कारण आपण यामध्ये मसाला पण टाकणार आहोत. आता आपण यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत, हळद टाकूया, त्यानंतर हिंग. आपली भाजी जास्त आहे त्याच्यामुळे हिंग थोडं जास्त. त्यानंतर गरम मसाला.
जरा मिक्स करून घेऊया पहिले.
आता आपण घरगुती मसाला टाकतोय.
हे बघा, इथे आपले मसाले सगळे मस्त झालेले आहेत. कांदा टोमॅटो सुद्धा आता छान शिजलेला आहे. आता आपण भाजी घालून घेणार आहोत.
चला आता आपण ही भाजी टाकूया.
बघा, आता ही भाजी आपल्याला व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे.
टोप भरलेला आहे पण ती शिजल्यानंतर कमी होईल.
तोंडात पाणी आलं.
शिल्लक भाजी पण आपण यामध्ये टाकणार आहोत यामध्ये, कारण भाजी जास्त आहे.
आता आपली भाजी इथे व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. आता हे आपण मिक्स करून घेणार आहोत.
गॅस कमी ठेवायचा आहे आपला, मीडियम. आणि एक 15 मिनिटांनी आपण चेक केला. आता एक 20 मिनिट झालेली आहे, आता आपण बघूया.
गावठी वालाच्या शेंगा, शेवग्याच्या शेंगा, टॉमॅटो, त्याच्यामुळे वास ना मस्त सुटलेला आहे. आता आपण बटाट वगैरे शिजले की बघूया. हा बघ, आपला बटाट पण चांगला शिजलेला आहे.
आता आपण याच्यामध्ये वाटण घालून घेणार आहोत. हे बघा, इथे सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे, ते आपण टाकून घेणार आहोत.
आणि आता एक 5-6 मिनिट आणखीन ठेवणार आहोत आपण. हे बघा, आम्ही आज पहिल्यांदाच कॅमेरा समोर आलेलो आहोत आणि ते पण दोघी सोबत. तर आमच्या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. माझी विजेताच रेसिपी आहे.
आणि मी HK recipe Marathi, तर आमच्या दोन्ही चॅनलला सपोर्ट करा.
ठेवणार आहोत 5-6 मिनिट.
आता आपण याच्यामध्ये चवीसाठी गूळ घालणार आहोत. गूळ घातल्यामुळे ना एक आमटीला मस्त टेस्ट येते एकदम.
मस्त आंबट, गोड, तिखट अशी मस्त चव येते. आता आपण यावर कोथिंबीर टाकू.
भरपूर सारी गावठी कोथिंबीर मस्त.
आता काळोख आहे त्यांना, तर मग तुम्हाला आम्ही शेत पण दाखवलं असतं. तर ही आपली मस्तपैकी वालाच्या दाण्यांची आमटी, शेवग्याच्या शेंगा मस्त झालेली आहे.
तुम्हाला आमची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा.
तर इथे आपली बरोबर 20 मिनिटं झालेली आहेत. आता आपण भाजी चेक करणार आहोत.
या भाजीला पण मस्त वास सुटलेला आहे. आपण बटाट शिजले की नाही ते बघणार आहोत. आणखीन थोडं शिजले. आपली आता भाजी चांगली शिजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये ओलं खोबरं टाकणार आहोत. आता मिक्स करून घेऊया आणि एक 5 मिनिट ठेवूया.
तर इथे आपली 5 मिनिटं पूर्ण झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत भरपूर सारी कोथिंबीर. मस्त वास सुटला एकदम भाजीला एकदम.
चला आता एक मिक्स करूया आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आपली भाजी इथे मस्त झालेली आहे. कोथिंबीर आमच्या शेतातलीच आहे, त्याच्यामुळे कोथिंबीरचा वास पण मस्त सुटलेला आहे. भाजी तर एक नंबर झालेलीच आहे.
चला तर मग आपली इथे वालाच्या दाण्यांची आमटी चमचमीत अशी झालेली आहे.
आणि इथे आपली ही गवारीची भाजी सुद्धा मस्त अशी रेडी झालेली आहे.
आम्ही जावा जावा मिळून अशी आमटी भाजी केलेली आहे.
जर तुम्हाला आमची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा.
धन्यवाद.